आणि यानंतर थेट जाऊयात भाजपचे मंत्री Ravindra Chavan सध्या बोलतात.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष त्या डिपार्टमेंटमध्ये होत नव्हती. आदरणीय देशाचे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी सर्व राज्यातील असणाऱ्या प्रमुख मंडळींना या संदर्भामधले निर्देश दिले होते की सर्व ठिकाणी सरकारी भरत्या या लवकरात लवकर करायला हवे. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारने सुद्धा या संदर्भातला निर्णय घेतला आणि बऱ्याच वर्षाची असणाऱ्या भरती प्रक्रियांना खऱ्या अर्थाने चालना देण्यासाठी आम्हाला सांगितलं. सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा यामध्ये विशेष असे प्रयत्न केले आणि पारदर्शकपणे या प्रक्रिया झाल्या पाहिजेत असा देवेंद्रजींचा नेहमीच आग्रह या संदर्भात राहिला आणि त्यामुळे टाटा कन्सल्टिंगच्या माध्यमातून, टी सी एसच्या माध्यमातून या परीक्षा घेण्यात आल्या. अतिशय गतिमान पद्धतीने परीक्षेला या संदर्भातले रिझल्ट्स लावणं, या परीक्षामध्ये जवळजवळ एक लाख एकाहत्तर हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि मेरिटप्रमाणेच या संदर्भातले निकालही लागले. जवळजवळ एकवीसशे जणांना या संदर्भातले उमेदवारांना या संदर्भातले नियुक्तीपत्रांच्या संदर्भात ठरलं, परंतु आज त्या संदर्भातल्या पंधराशे अठरा जणांना आज वेगवेगळ्या विभागांमध्ये आमची असणारी आठ वेगवेगळे विभाग आहेत, त्या आठ वेगवेगळ्या विभागांमध्ये त्या त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व ठिकाणी एकाच वेळेला नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भातला आम्ही सर्वांनी आज हा कार्यक्रम केलेला आहे. मला खरं म्हणजे फार आनंद वाटतोय की अतिशय चांगल्या पद्धतीने मेरिटच्या माध्यमातूनच विभागामध्ये अतिशय गुणवान असे अभियांत्रिकी शिक्ष शिकलेली विद्यार्थी किंवा जी मुलं आज या डिपार्टमेंटमध्ये आज येत आहेत आणि त्याचा सर्व आपण सर्वांनी पाहिलं असेल की अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रमही इथे संपन्न झाला. खऱ्या अर्थाने या आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील असणारे सर्व अधिकारी वर्ग यांनी यामध्ये विशेष असे प्रयत्न केले. टी सी एसचंही यामधलं असणारं योगदान हे सर्वात मोठं आहे असं मला वाटतं. मी सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आज ज्या नियुक्ती पत्र ज्यांना मिळाली त्या सर्वांना खूप खूप त्यांना या विभागामध्ये शुभेच्छा.
नाराजी व्यक्त केलेली आहे. कारणाशिवाय ते म्हणतात की आम्हाला
हे आपण सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे गतिमान पद्धतीने काम करताना दिसत आहे. कामातूनच नागरिकांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल या दृष्टिकोनातून शासन आपल्या दारी असे कार्यक्रम केले जात आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सुद्धा प्रत्येक ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकासाच्या कामांना गती देण्याचं काम केलं जात आहे. आणि खऱ्या अर्थाने जनसामान्यांचं सरकार काय असतं हे दाखवण्याचं काम हे शिंदे, फडणवीस आणि अजितदादाचं सरकार करत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी गतिमान पद्धतीने सुरू आहेत, सामान्य माणसांची कामं होत आहेत, सर्वांना समाधान वाटतंय आणि या सगळ्या गोष्टी सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी अभिनंदनाचे वेगवेगळ्या पद्धतीने या सरकारच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हली बोललं जात आहे असं मला तरी निदान जाणवत आहे आणि मला असं वाटतं की पत्रकारांना सुद्धा ते मोठ्या प्रमाणामध्ये जाणवताना दिसत आहे.
भाऊ त्या- भाऊ त्यांनी असं म्हटलंय की अ, कुठेतरी तुम्ही अ, म- त्यांच्या मुलाला, जे आमदार त्यांचा पुत्र आहे, त्यांना त्रास देताय, असं तुमचं नावाचा उल्लेख त्यांनी केला.
आपण लक्षात घ्या, मी आताच म्हणण्याचा प्रयत्न केला आहे की सर्व मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आवश्यक असणारा निधी हा मोठ्या प्रमाणामध्ये दिला गेला आहे. माझी माहिती थोडीशी माझ्याकडे, आपण अचानक हा प्रश्न विचारलात म्हणून मग मी माझ्याकडे थोडीशी माहिती नाही, तरीसुद्धा कदाचित अंदाजे मला असं वाटतं की मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री झाल्यानंतर जवळजवळ त्याच भागांमध्ये आठशे एकसष्टच्या जवळपास निधी, कोटी रुपयाचा निधी हा त्या प्रभाग भागांमध्ये, त्या विशेष करून त्या भागामध्ये दिला गेला आहे. या व्यतिरिक्त ए डी बी आणि हॅमचीही मोठ्या प्रमाणामध्ये कामं ही त्या भागांमध्ये देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून आदरणीय शिंदे, फडणवीस आणि अजितदादा सरकारच्या माध्यमातून करतो आहे. खरं तर त्यांची नाराजगी मला माहीत नाही कशाबद्दल आहे ती, परंतु अशी नाराजगी व्यक्त करणं हे काही मला संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळे मी त्यांच्याशी चर्चा करेन, योगेशजींशीही मी चर्चा करेन की नक्की माझ्याकडून का को कोणत्या निधीच्या बाबतीमध्ये काही कमतरता राहिली आहे का किंवा काय मी अजून करायला हवं हे मी त्यांच्याशी नक्की चर्चा करेन. योगेश माझा अत्यंत चांगला मित्रही आहे, त्यामुळे असं काही होणार नाही, त्यांना त्यांच्यावरती काही निधीच्या बाबतीमध्ये काही अन्याय होणार नाही याची मी नक्की दखल घेईन.
अ, भाऊ, क- कोकणामध्ये राजकीय शिमगा सुरू झालेला आहे. Ratnagiri सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये उदय सामंतांचे बंधू किरण सामंत हे अजूनही तयारी करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
एक गोष्ट मी बऱ्याच वेळेला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस एन डी एचे उमेदवार जिंकून आले पाहिजेत. यासाठी आम्ही सर्व महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्वजण एकत्रच आहोत. एन डी एची सीट ज्या कोणाला मिळेल, मग ती शिवसेनेला मिळेल, भारतीय जनता पार्टीला मिळेल किंवा राष्ट्रवादीला मिळेल, ज्यावेळेला एकदा निर्णय होईल, निर्णय झाल्यानंतर त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण मिळून पंचेचाळीस प्लसच्या दिशेने नक्की जाऊ. त्यामुळे मला खात्री आहे की सर्व पक्षांना, प्रमुख पक्षांना असं वाटतंय की त्यांना त्यांना त्या त्या भागांमध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यांनाही वाटतं की ती उमेदवारी त्यांना मिळाली पाहिजे. स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टीला सुद्धा वाटतं आहे की ती उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे, परंतु उमेदवारी महायुतीने जिंकली पाहिजे, प्रत्येक सीट ही महायुतीने जिंकली पाहिजे. अशा पद्धतीची बांधणी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते हे करतात.
मात्र सर, शिवसेना कुठेतरी एक पाऊल मागे यायला तयार नाहीये. ती असं म्हणतात की आम्ही मागच्या वेळेला बावीस जागा लढलो होतो, त्यामुळे आम्ही त्याच जागेवरती लढणार. तशी जो भूमिका आहे ती शिवसेनेने दाखवलेली आहे.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या संदर्भातला काही निर्णय हे मी करत नाही. या संदर्भातले निर्णय महाराष्ट्रातले नेते जे आहेत, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा, ही सर्व मंडळी एकत्र बसून या संदर्भातला निर्णय करतात आणि मला खात्री आहे की ती सर्व मंडळी, ही सर्व प्रमुख नेते या संदर्भातला योग्य निर्णय घेतील. धन्यवाद.
Thank you sir.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.